मामाचा व्हिडिओ करायचा.
पुढे काय झालं बघायला विसरू नका मित्रांनो. मामाचा व्हिडिओ काढला नाही काढला, काय झालं पुढे बघायला विसरू नका. पाठवून आपण परळीला जात आहोत.
तर मित्रांनो, संदीप भाई आज पेपर आहे. संदीप भाई जोमामध्ये निघाला. येतो आता, उशीर व्हायला, दुकान उघडायचं जाऊन.
हो, ओके. नंबर एक, नंबर एक. Okay okay.
Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आपल्या भाईचा बड्डे तिलेलेले. तर त्याला शुभेच्छा देतो पण पहिल्यांदा. तर मित्रांनो, आज आपल्या भावाचा बड्डे आहे, तर आपण एक कॅडबरी देऊन इश्यू इश्यू करत डेअरी मिल्क धरा. Happy birthday.
Thank you, धन्यवाद.
गेली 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 कॅडबरी. दणका सुरू खायला. कशी लागायली रे?
छान लागायला, नंबर एक.
नंबर एक लागायली कॅडबरी.
40 दिले.
40 दिले, पैसा दिलाय ना. तर मित्रांनो, लोक ठेवत असते इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला, फेसबुकला डेट. आपण आपली अवकात आहे यूट्यूबला ठेवण्याची, तर आपण यूट्यूबला टाकलेले स्टोरी बघायला विसरू नका. भाऊचा बड्डे आहे, तर अशा प्रकारे कॅडबरी खाऊन निघालोय परळीला. चला मग बघू, संध्याकाळी केला तर करू साजरी गरिबाच्या अवकातीनुसार. चला निघालोत आता. ए चल रा. तर मित्रांनो, अशी हेअरस्टाईल कामून केली मी, तर केस आपले लयच कुरुळे तर कसे बी व्हायली, तर धुरळ्यांना लयच कडक व्हायली, तर सरळ ठेवली तर जरा डोकं बी जरा भारी दिसन वाटलं. आमच्या भावानं सांगितलं असं राहू दे म्हणला आणि मस्तपैकी झुट्टू कर म्हणला. <laughs> बघत आता काय होते इथून पुढे. अशीच जोवर आपल्यापाशी पैसे येत नाहीत ना, त्यावर आपण कठीणच करणार नाही, लय झुट्टू करणार मोठा. तर मित्रांनो, संदीप भाई आज पेपर आहे. संदीप भाई जोमामध्ये निघालाय परळीला. पेपर जाऊ नाही कोमा, संदीप भाई जोमात निघाल्यामुळं तर गार लागायले मस्तपैकी. विषय खतरनाक. परळीला निघालेलो आहोत.
पोरीच्या बाजूला.
<laughs> तर मित्रांनो, आपण लय लांब आलात आज. लय लांब ट्रॅक्टर आलाय आपलं कामाला. इटा ढकलायला खराब झालेल्या. तर मित्र, चालू आहे त्याचं काम. तर चलाच मग आता जाऊत दावतपूरच्या एरियात इथं आपण जायचं आता परळीला. थर्मल दाखवतो जाताना तुम्हाला. इथं थर्मल आहे मोठं लोणीचं. ह्या साईडला धुकं सारखं आहे जरा वातावरण, त्यामुळे थर्मल तेवढं केलेलं दिसत नाही मित्रांनो. आणि मी इतक्या उंच ठिकाणी आलो, आता मला उतरायला इतकी परेशानी होणार आहे ना. माळ आहे सगळा उच्च उच्च आणि असा सरळच रस्ता आहे इकडल्या साईडला. आता माझ्यासोबत कोणी नाही, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला. तर इकडल्या साईडला थर्मल आहे, मागल्या साईडला भट्टी होती, भट्टीवर कामाला ट्रॅक्टर आपला आलेला आहे. तर आता आपण जायला परळीला आपल्या दुकानावर. तर आपल्यासोबत गाडी आहे, दमाने न्यायचं व्यवस्थित. श्री गणेशाय नमः, पाया पडा गाडी. चला आता. असा रस्ता आहे उताराचा सगळा खडेच आहे, स्लिपरी स्लिपरी. चला मग इकडे थर्मल आहे, जाऊया. आलात आपण कसं तरी आता पेट्रोल पंपापर्यंत. तर पेट्रोल टाकून घेऊ 50चं, लय बकल टाकायचं नाही आपल्याला. इकडे मामा आहेत आपले, मामा टाका 50चं. मामाचा व्हिडिओ करायचा. हा या. कशामुळे बनवायचं आधी ते सांगा लागतंय, सांगा लागते आता, सांगा ना. तर मामा इथं पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकतात, लय आनंदात बोलते बरं का आपल्याशी. मग मामा, जेवण पाणी झालं?
हा, झालं. जेवण झालंय, नाश्ता झालाय, चहा झाला, गिऱ्हाईक चालू आहे.
हा. बर. बर.
बाय बाय बाय. असं भाई, आओ ना इधर तुम. अरे.
तर आता आपल्याला टाइम नाही मामा, दुकान उघडायचंय.
टाइम नाही आमच्यापाशी, टाइम आला कमी.
हं.
हा, आमच्याकडे बी टाइम नाही, कोणाला आम्ही टाइम द्यायला का?
मग येतो आता, उशीर व्हायला, दुकान उघडायचे जाऊन.
हो, ओके. नंबर एक, नंबर एक. Okay okay.
हो. तर मित्रांनो, आपण आलात आपल्या भावाला घेण्यासाठी, नेण्यासाठी. आता गावाकडे जावं लागेल. इकडे सूर्य दिसतंय, झाडाच्या आड गेलाय, दिसतंय मस्त मस्त वातावरण आहे. चला मग जाऊ आता. इकडं आलं तर ह्या चौकामध्ये दिसतंय. चला मग जाऊया. तर मित्रांनो, आम्ही तर काय बड्डे साजरा केला नाही आपल्या भावाचा, तर गुलाबजामुन खायचे होते मनात, त्यामुळे खवा आणलाय. खवा केवढूसा दिली बघा ना खायला मला आई. <laughs>